सर्व ग्राहकांना कळकळीची विनंती की ही गोशाळा मल्हारपेठेत तुळजाभवानी मंदिरच्या इथं आहे गोशाळा आणि गोशाळेचे चालक बाबा हे आजारी आहेत. ते पुण्याला दीनानाथला ॲडमिट आहेत, I C यूमध्ये आहेत. तर ह्या गोशाळेला एकट्या आजी सांभाळतात. तर त्यांचं खाद्य संपलं आहे. तरी ज्यांची इच्छा असेल की ज्यांचं गाईवर प्रेम असेल अशांनी गोशाळेमध्ये भुसा मार्केट मार्केट यार्डला मसवडकर कृषी खाद्य तिथं भेटतं किंवा एखाद्याला जर जमत नसेल तर हे नंबर आहे बघा, गोविंदास आणि रामदास कंप. तर तुम्ही ह्यांना ऑनलाईन जरी पैसे पाठवले तरी ते इथं हे करतात, खाद्य पाठवतात आणि तुम्हाला फोटो पाठवतात. त्यांचा नंबर बघा, लँडलाईन अठ्ठावीस तेरा त्र्याऐंशी आणि अठ्ठावीस एकवीस अठ्ठ्याण्णव हा लँडलाईन नंबर आहे त्यांचा. कृपया गायांना मदत करा. बाबा आजारी असल्यामुळे एकट्या आजी सत्तर वर्षाच्या आहेत, त्यांच्या जोडीला आमच्यासारखी कार्यकर्ते येतात. पण गायांचं खाद्य भुसा संपला आहे आणि बाबा दवाखान्यात ॲडमिट आहेत, आजी घाबरलेले आहेत. तरी कृपया सर्वांनी सहकार्य करावं.